बाळा मागे.
भारताच्या आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आलेल्या माझ्या समस्त लेणी समर्थक बांधवांना माझा क्रांतिकारी जय भीम.
या आधुनिक जगात सोशल मीडियाच्या मार्फत लेणीचा प्रचार प्रसार करणाऱ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम.
या सह्याद्रीच्या काळ्या कातळाला मनमोहक रूप देणाऱ्या त्या अनामी कलाकारांना माझा जय भीम.
लेणीवरती जाऊन लेणीवरती जाऊन कार्यशाळा घेणाऱ्या त्या प्रत्येक समूहांना माझा क्रांतिकारी जय भीम.
प्रत्येक पौर्णिमा लेणीवर साजरी करणाऱ्या आणि वलुरा म्हणजेच कार्ला बुद्ध लेणी येथे दरवर्षी महाबुद्ध वंदना घेणाऱ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम.
छत्रपती संभाजीनगर, रायगड तसेच इतर ठिकाणी श्रमदान करणाऱ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम.
दरवर्षीप्रमाणे रायगडमधील कर्जतच्या मोठ्या लेणीवर कीर्तन उत्सव घेणाऱ्यांना माझा आदराचा जय भीम.
सरकार दरबारी पाठपुरावा करणाऱ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम.
शतकानुशतके अस्तित्वात असूनही अज्ञानामुळे खितपत पडलेल्या लेण्याच्या प्रदेशात आलेल्या सर्व लेणी संवर्धकांना माझा क्रांतिकारी जय भीम.
लेणीवर तन मन धनाने सर्वतोपरी प्रयत्न प्रत्येकाला माझा क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात बाराशे पेक्षा जास्त लेणी आहेत, पण आज त्यांची अवस्था काय आहे?
व्यापाराचे प्रमुख केंद्र होतं या लेणी, पण आज त्यांची अवस्था काय आहे? धम्म शिकवणीची प्रमुख मार्ग होती या लेण्या, पण त्यांची आज अवस्था काय झाली आहे?
अनेक लेण्यांवर अतिक्रमण आहे, अनेक शिल्प विद्रुपीकरण केलेले आहे, अनेक लेण्यांवर आजही अतिक्रमण होत आहे. तर अतिक्रमण कसं आहे पाहायचं आहे का आपल्याला?
तर आपला सगळ्यांनाच बघायचं की अतिक्रमण कशा पद्धतीने झालेलं आहे. तर आपल्याशी इथे प्रत्येक लेणी संवाद साधणार आहे. संवाद साधण्यापेक्षा तिच्यावरती जे अन्याय आतापर्यंत झालेले आहे किंवा तिच्या जे काही वेदना आहे त्या लेणी आपल्याशी ते संवाद साधून ते मांडणार आहे. तर सर्वप्रथम मी वलरूख लेणी बोलते. लोणावळ्याजवळ हजारो वर्षापासून उभी आहे. माझे मूळ नाव क्लुरक सॉरी वलरूख असून मला सध्या कार्ला लेणी, बुद्ध लेणी या नावाने ओळखले जाते. मागील काही काळात मागील काही काळात माझ्याच तोंडावर एकवीरा नावाच्या देवीचे मंदिर स्थापन झाले आहे. त्याच्यामुळे माझा श्वास गुदमरतोय, माझा जीव कासावीस होतोय. मला वाचवा, यातून बाहेर काढा, मला या अतिक्रमणातून बाहेर काढा. देखील मला ओळखले जाते. माझा इतिहास तसा खूप जुना आहे. साधारणपणे पहिल्या ते तिसऱ्या शतकातील त्या काळी मी बौद्ध भिक्खूंचे निवासस्थान आणि प्रार्थनास्थळ होते. कालांतराने माझ्या नशिबात एक मोठा बदल लिहिला होता. मध्ययुगीन काळात माझ्या सातव्या लेणीत गणपती आणून बसवला. मला तोडून तिथे त्याची स्थापना केली, जे माझे प्राचीनत्व सिद्ध करतात. कालांतराने माझ्यामध्ये मोठे बदल झाले. मागील काळात माझा वापर हिंदू भाविकांनी सुरू केला. माझ्या
अतिक्रमण, अतिक्रमण, अतिक्रमण. आणि हो, हे फक्त मोजकेच लेणी आहेत बरं का. यासारख्या कितीतरी लेणी हजारो वर्षापासून या अतिक्रमणाच्या विळख्यामध्ये धूळ खात पडलेल्या आहेत, पण तरी अजून कुणाला जाग येत नाही.
हे अतिक्रमण हटवण्यासाठी काय करायला पाहिजे आपल्याला?
काय केलं पाहिजे?
मित्रांनो, अतिक्रमण हा मुद्दा काही एका समाजाचा नाहीये, हा आपल्या देशाचा मुद्दा आहे. अतिक्रमण अतिक्रमण हा मुद्दा काही माझ्या एकट्याच्या अस्तित्वाचा नाही, हा लेणीच्या अस्तित्वाचा आहे. आपली लेणी आपला इतिहास, आपली लेणी आपला इतिहास, आपली लेणी आपणच जपली पाहिजे.
आपणच जपली पाहिजे.
जतन करा. चला लेणी पोचूया घरोघरी. लेणीवरील अतिक्रमण थांबवण्यासाठी लेणीवर गेलेच पाहिजे.